पुढची बातमी पाहूयात. प्रेमसंबंधातून एका तरुणाला मुलीच्या नातेवाईकांनी बेदम मारहाण केली. तरुणाला उपचारासाठी रुग्णालयात दाखल केला असता उपचारादरम्यान त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही घटना बीडच्या gevrai तालुक्यातील gangawadi इथून समोर आली. या प्रकरणी पाच जणांवर talwada police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. shivam chikane असं एकवीस वर्षीय मृत तरुणाचं नाव असून तो अभियांत्रिकीचं शिक्षण घेत होता. शिवमचे गावातीलच एका मुलीसोबत प्रेमसंबंध होते. प्रियसीनं घरी बोलावलं असताना त्याच वेळी अचानक नातेवाईक तिथे आले आणि त्यांच्यात वाद झाला. दरम्यान मुलीच्या नातेवाईकांनी शिवमला रस्त्यात गाठून लाठ्याकाठ्यांनी बेदम मारहाण केली आणि शिवमचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. या प्रकरणी मुलीच्या वडिलांना अटक करण्यात आली असून इतर आरोपींचा police सध्या शोध घेत आहेत. आणि यासोबतच बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटासा ब्रेक. पाहत रहा ABP Majha.